नमस्कार मित्रांनो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी आपण Learnify सोबत करत आहात. आज आपण इंग्रजी या विषयातील Finding small words from the bigger ones हा घटक घेतलेला आहे. Finding small words from the bigger ones म्हणजेच मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे. आपल्याला इंग्रजी मोठा शब्द दिलेला असतो आणि त्या मोठ्या शब्दामध्ये लपलेले लहान शब्द आपल्याला शोधायचे असतात. सोपा घटक आहे, त्यासाठी फक्त आपला शब्दसंग्रह जो आहे तो चांगला असणं गरजेचं आहे. यामध्ये महत्त्वपूर्ण सूचना अशी आहे की मोठ्या शब्दामध्ये लहान शब्द शोधत असताना त्या लहान शब्दाचे जे स्पेलिंग आहेत ते क्रमानं त्या शब्दामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे कुठल्याही क्रमावरचा कोणत्याही क्रमावरचा अक्षर घेऊन आपण जोडून शब्द तयार करायचा नाहीये, तर क्रमवार अक्षर असतील अशा पद्धतीनं तो शब्द तयार झाला पाहिजे. काही नमुना दाखल उदाहरणं घेऊयात आपण, तुमच्या लक्षात येईल. सोपा घटक आहे. या ठिकाणी पहिला आपण एक शब्द घेतलेला आहे प्लेग्राउंड. आता प्लेग्राउंड या शब्दामध्ये मोठ्या शब्दामध्ये लहान शब्द कोणकोणते लपलेले आहेत ते आपण शोधून काढूयात. पहिला आहे प्ले. बघा इथं आपण पाहू शकता PLAY, play हा शब्द इथं क्रमवार आहे, तो आपण घेतलाय. ग्राउंड GROUND, क्रमवार ग्राउंड हा शब्द इथं आपल्याला मिळतोय, तो घेतलेला आहे. राऊंड हा सुद्धा शब्द आहे पहा, ROUND round. अशा पद्धतीने इथं तीन शब्द आपल्याला मिळत आहेत. आपण जर यातली अक्षरं वापरून शब्द तयार करायचे म्हटले तर भरपूर शब्द तयार होतील, मात्र तसं आपल्याला अपेक्षित नाही इथं. तर इथं क्रमवार जे शब्द आपल्याला सापडतील ते शब्द इथं फक्त आपल्याला घ्यायचे आहेत. पुढचा शब्द बघूयात, क्लासरूम. या शब्दामध्ये कोणकोणते शब्द लपलेत पहा. क्लास रूम दोन शब्द लपलेले आहेत. पुढचा शब्द घेतोय आपण टीचर, आणि टीचर या शब्दामध्ये ही हा एक शब्द लपलेला आहे, HE he, TEA हा एक शब्द लपलेला आहे, HER हर हा एक शब्द लपलेला आहे, TEACH teach हा एक शब्द लपलेला आहे, EACH each हा एक शब्द लपलेला आहे. न्यूजपेपर हा शब्द बघूयात आपण. न्यूजपेपर या शब्दामध्ये कोणकोणते शब्द लपलेले आहेत. न्यूज पेपर न्यू हा एक शब्द लपलाय पहा.
न्यूजपेपर या शब्दामध्ये आपण जर पाहिलं तर एकूण 3 शब्द लपलेले आहेत, पेपर, न्यूज आणि न्यू. यापेक्षा इतर कुठलाही शब्द लपलेला नाही. असाही प्रश्न येऊ शकतो की न्यूजपेपर या शब्दामध्ये किती शब्द लपलेले आहेत, तर त्याचं उत्तर असेल 3. आता आपण काही प्रश्न याच्यावर आधारित कसे असतील ते पाहूयात. 2-3 प्रश्न पाहणार आहे आणि जास्तीचा सरावासाठी तुम्हाला याच्यासोबतची क्विज सोडवायची आहे. वॉटरमेलन या शब्दामध्ये कोणता अर्थपूर्ण शब्द लपला आहे? What, melon, term, water. तर याचं अचूक उत्तर आहे वॉटर, कारण पहिला शब्द हा चुकीचा आहे, मेलन हा सुद्धा नाही आहे, टर्म हा शब्द TERM आहे, त्याला ई जोडल्यामुळे हा देखील होणार नाही. याचा अचूक उत्तर आहे वॉटर. वॉटर हा शब्द वॉटरमेलन या शब्दामध्ये लपलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. दिलेल्या चित्राचे नाव खालीलपैकी कोणत्या शब्दात लपले आहे? चित्र दिले आपल्याला आणि त्याचं नाव आपल्याला कोणत्या शब्दात लपलं हे शोधायचं आहे. क्रिकेट, बॅट्समन, बेटर का टॅबलेट? आता इथं आपण दिलेल्या चित्राचं नाव खालीलपैकी कोणत्या शब्दात लपलेलं आहे असा आपल्याला प्रश्न आहे. आपण कदाचित क्रिकेट रिलेटेड वर्ड्समध्ये आपण शिकलोय की संबंधित असलेले शब्द, तर आपण क्रिकेट असं उत्तर त्याचं देऊ शकतो, परंतु इथं आपल्याला अपेक्षित काय की कोणत्या शब्दात त्याचं स्पेलिंग लपलंय हे शोधायचं आपल्याला. म्हणजे क्रिकेट या शब्दामध्ये तर नाही आहे. BAT बॅटचं चित्र आहे पहा आणि इथं BAT हा शब्द सुरुवातीलाच आला आहे बॅट्समनमध्ये, इथं कुठंही तो आलेला नाही. इथं आता BAT असा उलटा आलेला आहे पहा, B इथं आहे, A इथं आहे आणि T इथं आहे, तर हे अपेक्षित नाही आहे. आपल्याला क्रमवार त्याची रचना असली पाहिजे हे लक्षात घ्या. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बॅट्समन. याच्यामध्ये BAT bat हा शब्द लपलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. क्लासरूम या शब्दामध्ये किती अर्थपूर्ण शब्द लपले आहेत? 1, 2, 3 का 4? तर यामध्ये आपण पाहूयात CLASS class हा एक शब्द आहे, ROOM room हा एक शब्द आहे, त्यानंतर AS as, as हा एक शब्द आहे. असे एकूण 3 शब्द आहेत पहा. क्लासरूम या शब्दामध्ये 3 शब्द लपलेले आहेत. तर अशा पद्धतीनं मोठ्या शब्दात लपलेले लहान शब्द कसे शोधायचे हे आपण पाहिलेले आहेत आणि त्याच्यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला येणार आहेत. प्रश्न प्रकार जरी वेगवेगळे असले तरी त्याची मुख्य कल्पना जी आहे ती म्हणजे की मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधणं. त्यासाठी आपला शब्दसंग्रह चांगला पाहिजे, शब्द आपल्या ओळखीचे असलं पाहिजेत. निश्चितपणे आपण या प्रश्नाची चांगल्या पद्धतीने उत्तरं देऊ शकतो. अशा पद्धतीनं आज आपण हा घटक पाहिलेला आहे. याच्यावर आधारित अधिक प्रश्नांचा सराव तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही याच्यासोबत असणारी क्विज सोडवा, तुमचा चांगल्या प्रकारे सराव होऊन जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.